नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 3 January 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र उत्तरा आहे. योग शोभन आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो भव आहे आणि रात्रीचा कर्ण आहे तोही भवच आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:10 ते 12:31 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:07 ते 12:55 असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:31 ते 1:52 आणि यमगंड काळ सकाळी 8:29 ते 9:50 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्राबरोबर लाभ योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी सुद्धा थोडंसं सतर्क राहणं गरजेचं राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ होतील. दिवस मात्र तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा होतील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. त्याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. वास्तूच्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण कामं करायचे असतील, जसं वास्तू विकायची असेल, वास्तू खरेदी करायची असेल किंवा वास्तूच्या संदर्भातले काही उपाय करायचे असेल, दिवस अतिशय शुभफलदायी असा राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस याकरता आजचा दिवस शुभफलदायी असाच राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यवान अशा प्रकारचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पैशाच्या संदर्भातल्या व्यवहाराच्या बाबतीत आजचा दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची असेल, महत्त्वपूर्ण गोष्टी खरेदी करायची असेल, दिवस अतिशय शुभफलदायी राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे सुद्धा नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमची एनर्जी, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक संदर्भातले व्यवहार आजच्या दिवशी तुम्ही करू शकता, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस थोडासा धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. पैशाच्या संदर्भात व्यवहार करताना काळजी घेणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवारावर गाठीभेटी होणं, त्यांच्यावर चांगला वेळ घालवणं, त्याचप्रमाणे काही लाभ होणं अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी येतील. त्याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध दृढ होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही अनुभव किंवा महत्त्वपूर्ण काही गोष्टी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे थोडं फिरणं वगैरे जास्त प्रमाणात होऊ शकेल. महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुमची सहजपणे पूर्ण होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शुक्राबरोबर, लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभफलदायी असा असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती सहजपणे पूर्ण होताना दिसेल. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. त्याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण लाभसुद्धा आजच्या दिवशी घडून येतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं होईल, मात्र ते सकारात्मक दृष्टीने पूर्ण होईल. आजचा दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली अशा प्रकारचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. मात्र तुमचं जे कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घटना आजच्या दिवशी होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. महत्त्वपूर्ण कामं सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी हाती घेऊ शकता, ती सहजपणे पूर्ण होताना दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 3 जानेवारी 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.